आले आले, लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये आले. आजची ही सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी. तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना की पैसे येतील की नाही, येतील की नाही. सुरुवात झाली, सुरुवात सुरुवात झाली बहिणींनो. थेट तुमच्या खात्यात पंधराशे रुपये येणे सुरू झाले. पंधराशे रुपये येणे सुरू. जून हप्ता अजून आला नव्हता, त्यामुळे तुम्ही सर्वजण वाट बघत होते की जून हप्त्याचे पंधराशे रुपये खात्यामध्ये कधी जमवतील, काय जमवतील, असं तुम्ही सर्वजण वाट बघत होते. अखेर अखेर बहिणींना सुरुवात झाली. कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात पैसे येतील, त्यामुळे थोडी वाट बघा. जूनच्या एंडिंगपर्यंत पैसे खात्यामध्ये येतील असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी आता पैसे खात्यामध्ये येणार आहेत. ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. तर लाडक्या बहिणींनो, थोडी वाट बघा, पैसे आता अचानकपणे कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात पडणार आहेत. थोडी वाट बघा फक्त आता, ओके.